दहिटणे येथील साईबाबा विद्या मंदिर व समाधान माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञान मिळावे या उद्देशाने आनंद बाजार आयोजित करण्यात आला होता. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक इरफान शेख, मुख्याध्यापिका पेरणे यांच्यासह शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालकांनी मोठे योगदान दिले. या आनंद बाजारात सुमारे 185 बाल व्यावसायिकांनी आपली दुकाने थाटली होती. पाहूया या आनंद बाजारातील काही क्षणचित्रे.
बालगोपाळांचा आनंद बाजार हा उपक्रम साईबाबा विद्यामंदिर येथे शिक्षकांच्या ह्याच्याने, म्हणजे त्यांच्या शिक्षकांच्या स्वतःच्या माइंडने येळामावस असल्यामुळे पहिलीपासून ते दहावीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना म्हणजे व्यवहाराचा ज्ञान कळावा त्या उद्देशाने प्रत्येक पालेभाज्या जे येळामावशाला लागणार आहेत आणि बाकीचं जे व्यवहाराचं ज्ञान आहे तो त्यांना कळावा, त्यामुळे एक छानसं उपक्रम मुख्याध्यापक इरफान शेख सर यांच्या माध्यमातून आणि त्यांची पूर्ण शिक्षकांची टीम एक छानसं उपक्रम ठेवलेला आहे दहिटणे गावामध्ये. त्या माध्यमातून पूर्ण गावातून आसपासच्या गावातील पूर्ण पालकांनी आज ते खरेदी करण्यासाठी एक छानसा प्रतिसाद दिलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही स्वतःसुद्धा खरेदी करणार आहेत. त्यामुळे एका छानसा उपक्रमाबद्दल सगळ्या शिक्षकांचा आणि पालकांचा मी धन्यवाद मानतो.
दहिटणे गावातील ग्रामस्थ सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो. साईबाबा शिक्षण प्रसारक सगळ्या स्टाफ व इरफान सर मुख्याध्यापक म्हणून जे काम करतात, त्यांचं जे काय काम आहे अगदी मोलाचं योगदान आहे. त्या सर्व स्टाफला घेऊन, या गावाला घेऊन, ग्रामस्थांना घेऊन, विद्यार्थ्यांना घेऊन चालणारा हा शिक्षक कधीही कुठलंही एक भाग जर त्यांनी मनामध्ये ध्यास ठेवले तर ती यशस्वीपणे पूर्णपणे वेळ देऊन ते कार्यक्रम यशस्वी करण्यामागं त्यांचा ह्या भागामध्ये हात धरण्यासारखं किंवा पालकांनी तक्रार करण्या इतकं काम त्यांनी करू शकत नाही. कारण ज्या वेळेला जी वेळ देते ते अनमोल वेळ वेस्ट न करता त्या वेळेचं भान ठेवून सरांनी जी काही योगदान त्या शाळेसाठी, या विद्यार्थ्यांसाठी देतात कुठलाही काम असू दे, आज बालगोपालाचा कार्यक्रम या भागामध्ये प्रथमतःच घेतलेला आहे. तर ही जी दहिटणे गाव आहे, मार्केट यार्डापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे त्यांना, त्या गोष्टींना विद्यार्थ्यांनाही नॉलेज मिळाला पाहिजे, ह्या पद्धतीचा हा उपक्रम केलेला आहे. तरी सर्व येळ अमुशाला औचित्य साधून हा कार्यक्रम नियोजित पद्धतीने केलेला आहे. जे 700-800 विद्यार्थी आहेत ते पूर्ण स्टॉल जे वेळ अमुशाला जे गरजूवंत विद्यार्थी ह्या भागामध्ये काय मिळवू शकतात कमी खर्चामध्ये, हा बाजार उपक्रम यशस्वीपणे पार पाडून हा कार्यक्रम सर्व पालकवर्ग असेल, शिक्षक स्टाफ असेल, सगळा हेतू हा विचार करून हा कार्यक्रमाचा औचित्य साधून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आम्ही सुद्धा सर्व ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग यांच्यासोबत आम्ही कटिबद्ध आहोत.